सर, आज शेतकऱ्यांची मुले शेती करायला तयार नाही आहेत आणि अशा वेळी शेतीसोबत व्यावसायिकतेची जोड दिल्यानंतर या तरुणांना आपल्याला शेतीकडे वळवता येऊ शकतं का?
याच्यातले जे तरुण जे थोडे सकारात्मक आहेत, फक्त त्याला दिशा द्यायची गरज आहे, असे जरून त्यांना जर कधी व्यावसायिकता उतरवलं तर निश्चितच त्याचा फायदा होईल. आणि ते तरुण जर आले तर त्यांचा आदर्श घेऊन दुसरे तरुणसुद्धा त्याच्यात यायची शक्यता जास्त येऊन जाते.
येस.
कारण आज शेती व्यवसाय जो आहे तो तुम्ही नेहमीच्या पद्धतीने जर शेती केली तर कोणालाही ती शेती परवडणार नाही. आत्महत्येचं प्रमाण जे वाढतं त्याच्याचमुळे त्याच्यात तुम्ही व्यावसायिकता आणायला पाहिजे. त्याच्यात तुम्ही काही प्रोसेसिंग करा, स्वतः शेतमाल विका, काही करा, दुसऱ्यापेक्षा आपल्याला ज्यावेळेस दोन पैसे भाव जास्त मिळेल तरच आपल्याला शेती परवडेल, अन्यथा आपल्याला शेती परवडणार नाही.
म्हणजे तरुणांनी शेती करताना त्यासोबत व्यावसायिकता जोपासल्यासच त्यांना शेती परवडू शकते आणि त्याच्या माध्यमातून त्यांना चांगली आर्थिक उत्पन्नसुद्धा मिळू शकतं.
निश्चित.
Yes sir.
त्याच्यात आणखी एक बाब लक्षात घ्यायला पाहिजे. ज्यावेळेस आता तुम्ही तुमच्या ऑफिसमध्ये तुम्ही 10 तर 5:30-6 वाजतात, तुम्ही बाहेर जात नाहीत. जर गेले तुमचा स्टाफ थोडा कमी काम करायला लागतो. शासकीय नोकर असेल त्याला रजा घ्यायची तर रजा मंजूर करून तो जातो, आणि जरी रजा केली असेल त्याचं पेंडिंग काम, पुढचं काम, त्याची व्यवस्था लावून तो जातो. आणि जर त्याला मंजूर रजेपेक्षा तो जर जास्त राहिला त्याचं विदाऊट पे केलं जातं.
बरोबर.
म्हणजे त्याने जेवढं काम दिलेलं आहे ते प्रत्येक व्यक्ती करतो. तर शेतकऱ्याची अडचण अशी की मी काम, कारण त्याचं काम ॲडजस्टेबल आहे, तो शेतात जातो, अर्धा एक तास जातो आणि चक्कर मारून घरी येऊन बसतो. मग ज्यावेळेस तुम्ही विदाऊट, जर तुम्ही रजा जास्त टाकल्या तर तुमचं विदाऊट पे होतं, म्हणजे पगारात कट होते.
बरोबर.
आमचं बी होतं, पण ते आमच्या लक्षात येत नाही. जर मी तिथं शेतीमध्ये कमीत कमी 8-10 तास स्वतः राहिलो, काम करणं पुढचं काम केलं अतिशय चांगलं, स्वतः राहिलं तर तुम्हाला शेती निश्चितच चांगलं उत्पादन देईल. पीक तुमच्याशी बोलतं, पण तुम्ही जर शेतातून अर्धा एक तास गेलं तुमच्याही पगारात कपात होते, पण ते तुम्हाला नंतर समजत नाही, पण कपात झालेली असते.
बरोबर.
हा महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि माझा स्वतःचा अनुभव आहे, मी सकाळी संध्याकाळी फिरायला जातो. मी जर संध्याकाळी शेतात फिरायला गेलो, पीक आपल्याशी बोलतात. संध्याकाळी जर फिरायला गेलो, आपण प्लॅनिंग करतो की उद्या काय काम करायचं, पीक काय सांगतंय आपल्याला, पीक काय सांगतंय. आणि सकाळी जर गेलो तर पीक वेगळंच सांगतं, दुसरंच काही आणि त्याच्यापेक्षा अर्जंट निघतं. जर तुम्ही शेतीशी बोललात तर, आणि नाही बोललात तर मग शेत आपल्याला काहीच सांगत नाही. तर मी सकाळी फिरून आल्यानंतर आमची जी कालची लाईन, कामाची लाईन लागली असते, सगळे आम्हाला बदल करावा लागतो. त्याच्यामुळे तुम्ही शेतीशी पिकाशी बोला. तर तुम्ही जर नुसतं 2 मिनटं बांधावर मोटरसायकल लावली तिथून फिरून आले, ही शेती करणं नाही. तुम्हाला शेतातच राहावं लागेल, शेतात काम करावं लागेल, शेताशी पिकाशी बोलावं लागेल. शेती परवडत नाही हे चुकीची बाब आहे. शेती परवडते, फक्त तुम्ही शेतीशी कशा पद्धतीने काम करतास त्याच्यावर ते डिपेंड आहे.
बरोबर. म्हणजे ज्या पद्धतीने एखादा नोकरदार व्यक्ती ते नोकरीमध्ये 8 तास 10 तास काम देतो, त्याचा वेळ देतो, तेवढं डिवोशनली वर्किंग आपल्याला शेतामध्ये सुद्धा द्यावं लागेल.
करा ना.
सर, सध्याच्या कृषी उद्योजकतेसमोरची आव्हानं काय आहेत आणि भविष्यातल्या त्यांच्या संधी काय आहेत?
संधी तशा भरपूर आहेत, पण जे उद्योजक आहेत आज सेटल उद्योजक, ते ग्राहकांना मोठ्या प्रमाणावर फसवत आहेत. आज भेसळ, मिश्र कधी टाकणं, रासायनिक त्याच्यात वापर करणं आणि ते आपल्या आरोग्यावर परिणाम होतं आहे. फक्त चांगलं ब्रँडिंग राहतं. आपण जर बाहेर जेवण केलं तर आपण काय खातो ते पण आपल्याला माहिती राहत नाही. फक्त ताट चांगलं येतो, वाढणारा चांगला येतो, तो पॉश चांगला राहतो, त्याला पण पैसे पेड करतो. पण माझ्या मताने ते चुकीचे आहे. त्याच्यापेक्षा घरची आपली तिखट भाकर असेल ती त्याच्यापेक्षा 100% चांगलं. फक्त आता फॅड आलेलं आहे की मी हे खायला पाहिजे, ते घ्यायला पाहिजे, चांगल्या हॉटेलला जायला पाहिजे. तुमच्या आरोग्याच्या हिशोबाने चुकीचं आहे. फक्त तुम्ही चांगल्या पद्धतीने काहीतरी दिलं आणि तो तुमचा ब्रँड नेम तयार केला आणि तो समोरच्याला पटला, सुरुवात लहानपासून जर करायची, असं जर ज्यांना शक्य असेल केलं तर त्याच्यात ग्राहकाचाही फायदा आहे. आणि ग्राहकांनी हा विचार करायला पाहिजे की आपलं आरोग्य कसं टिकेल. जसं काही म्हटलं जातं, जसं फॅमिली डॉक्टर राहतात तसं फॅमिली शेतकरी जर ठेवले तर निश्चित ग्राहकाचा फायद्याचं राहील.
सर, Afacere Solutionsच्या माध्यमातून आणि आपल्या शेतकरी उत्पादक कंपनीच्या माध्यमातून शेतकऱ्यांकडे शेतकरी उत्पादक कंपनीच्या माध्यमातून अजून चांगले उपक्रम उभे राहावे यासाठी आपल्याला काही ॲक्टिव्हिटीज राबवता येतील का?
मी तर म्हणतो एकदम सुरुवात कधी हे फॅडच असेल की मोठी योजना दिसते आणि मोठी योजना मी भाग घेतो, त्याच्यात ते व्यवसायाचं प्रमाण जास्त असतं. त्याच्यामुळे आपल्या कॅपॅसिटी म्हणून लहान याच्यापासून जर आपण सुरुवात केली. आता आमचे एक मित्र जळगावचे आहेत, अगोदरच त्यांनी सुरुवात काय केली, लहान लहान अवजारं घेतली आणि त्या अवजारापासून अवजार बँक तयार केली. आता कोणी म्हटलं त्याच्यात हसू पण येईल तुम्हाला, तर ते शेतकऱ्यांनी निर्व्यस आहे. आता आम्ही ज्वारीची याची लाणी करतो, त्यावेळेस आपले ते आम्ही त्याच्यात स्थानिक भाषेत त्याला आम्ही पल्ले बोलतो वायना. आता प्रत्येक शेतकरी ठेवू शकत नाही, प्रत्येक शेतकरी ठेवू शकत नाही. मोठे शेतकरी आम्ही 2, 4, 5 ठेवतो, पण ज्यावेळेस एकत्र गाव येतं आम्ही एकमेकांना मागावं लागतं. मोठे शेतकरी आम्ही एकमेकांना देतो, कारण मला माहिती आहे त्याच्याकडे मला द्यावं लागणार आहे, मीही देतो तोही देतो. पण जो लहान शेतकरी ज्याला ते ठेवता येत नाही तो दुसऱ्याला देत नाही, त्याच्यामुळे त्याला कोणी देत नाही. तो असं जसं गलीमध्ये असं भीक मागतो असं त्याची क्यू पण येते, पण आपल्याला कामाचा लागतं आपण देऊ शकत नाही. अशा पद्धतीने किरकोळ बाबी येतात, विळा असला काही असलं किरकोळ बाबी एकदम त्या जर भाडेतत्वावर दिल्या तर आपलाही रोज मागणी, दुसऱ्याकडे आपल्याला काम करण्याची गरज नाही. आणि त्या पद्धतीने त्याने मोठं मग ट्रॅक्टर वगैरे ठेवून किंवा रोटावेटर ते पण भाड्याने द्यायचं, हे द्यायचं, मोठ्या प्रमाणात जायचं. आणि तो व्यक्ती त्याच्यापासून पुढे डेव्हलप झाला, त्याचं काम एकदा अतिशय चांगलं आहे, शासनाने सुद्धा त्याची पाठ थोपटली. पण अशा पद्धतीने वर गेलं तर आपल्याला खालच्या समस्या सांगतात आणि आपले जे खरं आपले शेतकरी भाऊ आहेत त्यांनाही त्याच्यापासून चांगल्या पद्धतीने फायदा मिळतो, कारण किरकोळ बाबी राहतात तर ते मिळत नाहीत.
आणि शेतकरी उत्पादक कंपन्यांच्या ट्रेनिंग संदर्भात किंवा इतर ॲक्टिव्हिटी संदर्भात Afacere Solutionsच्या माध्यमातून आम्ही काय करू शकतो या बाबतीत आपलं काय सजेशन असेल सर?
तर ट्रेनिंग म्हणून मी तर काही बोलू शकणार नाही, कारण शेवटी जर बोललो तर तुमचा खर्चिक भाग आला, तुम्हाला तो खर्च करावा लागेल.
Yes sir.
आणि शेतकरी असं की आम्ही पे करायला तयार नाही आहेत, आणि पे केलं तरी तेवढी आमची कॅपॅसिटी नाही आहे. फक्त तुमच्या बाबतीत समाधानी असं आहे, आम्ही तुमच्याकडे काम दिलं तर आम्ही दिल्यानंतर त्या कामाचा आम्ही विचार केला ते कामच होतं, किंवा अडचण आली तुम्ही स्वतःहून आम्हाला सांगतात की हे तुमची अपूर्ण आहे, त्याचं तुम्ही कंप्लायन्स करा. हे तुमचा जो व्यवसाय आहे तो तुम्ही प्रामाणिक करतात आणि त्याच्यात आम्हाला आमची कुठं फसवणूक होत नाही, कुठं आम्हाला अडचण येत नाही, कुठं आम्हाला दंडात्मक आमच्यावर कारवाई होत नाही. आणि आम्ही तो विषय आमच्या डोक्यातून काढून टाकतो. आपलं कामच नाही, सांगितलं तेवढे डॉक्युमेंट द्यायचे, सांगितले तेवढे पैसे द्यायचे, आमचा विषय संपला.
धन्यवाद सर, आपण खूप सविस्तरपणे सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिली. याचा फायदा नक्कीच आपल्या सगळ्या शेतकरी बंधूंना होईल. त्याच पद्धतीने ज्या शेतकरी उत्पादक कंपन्या आज काम करत आहेत किंवा भविष्यात ज्यांना शेतकरी उत्पादक कंपन्यांची नोंदणी करायची आहे, अशा सगळ्यांना या माहितीचा खूप मोठ्या प्रमाणावर फायदा होईल. शासनाला देखील धोरण ठरवताना ज्या काही ग्राउंड लेवलच्या अडचणी आहेत त्या या इंटरव्ह्यूच्या माध्यमातून कळू शकतील. तर तुम्ही खूप वेळ दिलात तर आणि यासाठी आपल्या Afacere Solutionsतर्फे, आमच्या YouTube चॅनलतर्फे आपले सगळ्यांचे आभार. Thank you sir.
नमस्कार.